यवतमाळच्या वाघाडी नदीच्या पुराचे पाणी शेतात शिरल्याने जोडमोहा येथील शेतकऱ्याचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. यवतमाळच्या वाघाडी नदीच्या पुराचे पाणी शेतात शिरल्याने जोडमोहा येथील अनेक शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले. मोठ्या प्रमाणात शेती जलमय झाली असून कपाशी, सोयाबीन, तूर या पिकांना जबर फटका बसलाय. या नुकसानग्रस्त शेताची पाहणी करण्याकरिता आमदार अशोक उईके यांनी नाल्यातील पुराच्या पाण्यातून शेत शिवार गाठले. गेल्या 40 वर्षांपासून हा नाला बुजलेला आहे. त्याचे खोलीकरण व रुंदीकरण मंजूर असतानाही काम सुरू न झाल्याने यंदा पुराचे पाणी शेतात शिरून पिके पाण्याखाली आल्याचे निदर्शनास येत आहे. हे काम तात्काळ सुरू करण्याचे निर्देश जलसंधारण विभागाच्या अभियंत्यांना यावेळी देण्यात आले.
या 3 दिवसामध्ये खूप पाऊस आला होता आणि त्या पावसामुळे आमच्या जोडमा येथील कमीत कमी 30-35 शेतकऱ्यांचं या नाल्यामुळे नुकसान झालं होतं. त्यामुळे आज शासन आणि प्रशासन मिळून 2 शेतं पाहिले आम्ही, एक कैलास आणि राजू लिलारे व इतरही शेतकऱ्यांचं पाहिलं, नमूद केलं, नोंद केली. तहसीलदार मोदी यांनी तात्काळ पंचनामे करून विशेष बाब म्हणून यांना शासन दरबारी पत्रव्यवहार करून तात्काळ त्यांना अर्थसहाय्य व्हावं अशी अपेक्षा. सोबतच इथं आमचे जलसंधारण विभागाचे दमाई साहेब आलेले आहे. तो तात्काळ नाला खोलीकरण आणि रुंदीकरण होण्यासाठी सर्व मंजुरात झालेली आहे, टेंडरही झालेलं आहे. कदाचित 2 दिवसामध्ये वर्क ऑर्डर मिळेल, तात्काळ त्या कामाला सुद्धा सुरू होईल. भविष्यामध्ये हे 40 वर्षापासून असलेली जे प्रक्रिया आहे, 40 वर्ष प्रलंबित आहे, ती एका खट्ट्यानं सुटू शकली नाही, परंतु जलसंधारण विभागाच्या माध्यमातून हा निधी प्राप्त केला, उपलब्ध केला. लवकरात लवकर त्याचं काम सुरू होऊन भविष्यामध्ये पुढच्या वर्षी अशी परिस्थिती येणार नाही याची दखल शासनानं आणि प्रशासनानं घ्यावं अशी अपेक्षा करतो. आणि परत एकदा शेतकऱ्यांनी हवालदिल न होता शासन आणि प्रशासन तुमच्या पाठीशी आहे. तहसीलदार महोदय आहे, कृषी अधिकारी आहे, दमाई साहेब आहे. आपण सर याची गंभीर दखल घेऊन नोंद घेऊन त्यांना तात्काळ सहकार्य करावं अशी अपेक्षा करतो, विनंती करतो. आणि शेतकऱ्याप्रती आपण सहानुभूती दर्शवून तात्काळ योग्य तो न्याय द्यावा अशी अपेक्षा. चल, धन्यवाद.